पाच मिनिटांचा वेळ दिला जाईल.
सुटला बालम टाकळीकरांच्या मैदानातील गाडी क्रमांक सतरा सुटला आणि सतरा मध्ये परत एकदा लढत चालू आहे. रणसंग्राम पाहायला मिळतोय. कोण बाजी मारतोय गाडी क्रमांक सतरा मध्ये? अतिशय सुंदर अशी दोघांच्यात लढत, अतिशय सुंदर. मागून आलता चिटकायला, परंतु पडेल चिटकून घेतला नाही.
असा दीपक ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगरचा.
घ्या पंच. गाडी क्रमांक बारा मध्ये मागाशी सुंदर अशी गाडी पळाली उंदीरवाडीकरांचा विघ्नहर्ता. त्याबद्दल गाडीच्या ड्रायव्हरसाठी या ठिकाणी ऑनलाईन पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचनकर्त्यांसाठी शंभर रुपयाचं बक्षीस. आपलं मनपूर्वक धन्यवाद आहे. आणि त्यांच्यासोबत मायकल फॅन्स क्लब यांचा दुसरा किंग वरदान पळाला आणि त्यांच्यासोबत विघ्नहर्ता. गाडी क्रमांक सतराचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी जय श्रीराम ग्रुप पिंपरखेडा या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. आसुडवाले पंच गट पळून आला की लगेच मैदान मोकळं करून घ्यायचं. घ्या चला अठरा वाले गाड्या लावून घ्या. पाठीमाग एकोणीस वीस वाले सज्ज राहा.